घर बसल्या रेशन कार्ड बनवण्याची ऑनलाईन प्रक्रिया. भारतात सरकारी कागदपत्रांमध्ये एक महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे रेशन कार्ड. जीवनावश्यक वस्तू कमी दरात मिळवण्याचं प्रमुख साधन. आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी त्याचं महत्त्व अधिक आहे, कारण या कार्डच्या आधारे गहू, तांदूळ, साखर, डाळी अशा आवश्यक वस्तू कमी किमतीत मिळू शकतात. आता रेशन कार्डसाठी अर्ज करण्यासाठी सरकारी कार्यालयासमोर लांब रांगा लावण्याची गरज नाही. सरकारने umang ॲपद्वारे घर बसल्या रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा सुरू केली आहे. umang ॲपद्वारे रेशन कार्डसाठी अर्ज का फायदेशीर आहे? ज्यांना सरकारी कार्यालयात जाणं शक्य नसतं, विशेषतः दूरदराजच्या भागातील नागरिक, त्यांच्यासाठी ही सुविधा अत्यंत उपयुक्त आहे. मोबाईलवरून काही मिनिटात अर्ज करता येतो. घर बसल्या रेशन कार्ड बनवण्याची ऑनलाईन प्रक्रिया पाहूयात काय. umang app download करा आणि आपल्या नोंदणीकृत मोबाईलद्वारे लॉग इन करा. ॲप उघडून युटिलिटी सर्व्हिसेस या विभागात जा. अप्लाय रेशन कार्ड हा पर्याय निवडा. ही सेवा सध्या काही राज्यांमध्येच उपलब्ध आहे, त्यामुळे तुमचं राज्य सूचीमध्ये आहे का ते आधी तपासा. अर्ज उघडल्यानंतर नाव, वडील, पतीचं नाव, पत्ता, कुटुंबातील सदस्यांची माहिती अचूक भरा. आवश्यक कागदपत्र अपलोड करा. आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, कुटुंबातील सदस्यांचं आधार कार्ड फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला नोंदणी क्रमांक, ॲप्लिकंट ID मिळेल. या क्रमांकाद्वारे अर्जाचं स्टेटस ऑनलाईन तपासू शकता. अर्ज मंजूर झाल्यावर रेशन कार्ड पोस्टाने घरी येईल किंवा ऑनलाईन डाउनलोड करता येईल. ऑफलाईन अर्ज कसा करावा? ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नाही त्यांनी खालील ठिकाणी जाऊन फॉर्म भरून अर्ज करू शकतात. जवळचं ई सेवा केंद्र, CSC, खाद्य विभाग कार्यालय, तहसील किंवा ब्लॉक ऑफिस, रेशन डीलरचं दुकान. फॉर्ममध्ये दिलेली माहिती अचूक आणि पूर्ण असणं आवश्यक आहे. चुकीची माहिती दिल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. e-kyc का आवश्यक आहे? सरकारने रेशन कार्डसाठी e-kyc अनिवार्य केली आहे. जर e-kyc पूर्ण केली नाही तर मिळणाऱ्या सरकारी सुविधा बंद होऊ शकतात. e-kyc कशी करायची? e-kyc करण्यासाठी रेशन कार्डची अधिकृत वेबसाईट किंवा जवळचं CSC केंद्र, रेशन डीलरचं दुकान वापरू शकता.